नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. भिवंडी लोकसभेत विकासाच्या नावाखाली मूलभूत प्रश्न मार्गी लागले नसल्याची खंत महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बाळामामा म्हात्रे यांनी व्यक्त करत भिवंडी लोकसभेच्या निवडणूक पार्श्वभूमीवर विकासाची ब्लू प्रिंट जनतेसमोर सादर करण्यात असल्याचे सांगितले. कल्याणमध्ये कल्याण लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार वैशाली दरेकर व भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांची संयुक्त पत्रकार परिषद होती. यावेळी ते बोलत होते. तर शिवसेना कल्याण लोकसभेचा उमेदवार वैशाली दरेकर यांनी वाढत्या संकुलामुळे पाणी प्रश्न भीषण झाला असल्याचे सांगितले. या पत्रकार परिषदेत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट प्रवक्ते महेश तपासे, राष्ट्रवादी पक्ष जिल्हा अध्यक्ष वंडार पाटील, राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी प्रशांत माळी, शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख हर्षवर्धन पालांडे, शरद पाटील, काँग्रेसचे मुन्ना तिवारी, बॉबी उपजित माटा, शकील खान, विमल ठक्कर, प्रवीण साळवे, राष्ट्रवादीचे संदीप देसाई आदी पदाधिकारी उपस्थित होते. निवडणूक आली की सोसाट्याचा वारा येतो, त्यात पालापाचोळा उडून जातो, अशी टीका सुरेश म्हात्रे यांनी केली. यावेळी निको निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना ठाकरे गटातून काही पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. या प्रश्नाला उत्तर देताना सुरेश म्हात्रे यांनी निवडणूक जवळ आली की अशा अनेक घटना घडतात. प्रत्यक्षात महाविकास आघाडीमध्येच नाराजी नाही. शिवसेना ठाकरे गटाला त्यामुळे काही फरक पडला नाही किंवा महाविकास आघाडीला त्यामुळे काही फरक पडणार नाही, असे सांगताना निवडणूक आली की सोसाट्याचा वारा येतो, त्यात पालापाचोळा उडून जातो, अशी टीका केली.
बघा काय आहे, कपिल सध्या कपिल पाटील कोणाकोणाची भेट घेतात? तुम्ही तुम्ही खास कल्याणचे सर्व पत्रकार बंधूंना मी एक गोष्ट आवर्जून विचारेल. दोन हजार चौदा निवडणूक, दोन हजार एकोणीस निवडणूक, कधी कपिल पाटील कुठल्या बिल्डिंगमध्ये, कुठल्या मोहल्ल्यात गेले होते का प्रचाराला? हे मला सांगा, गेले होते का? नाही गेले. आज प्रत्येक बिल्डिंगमध्ये, प्रत्येक रस्त्यावर कपिल पाटील दिसतात. याचं सगळं श्रेय या मतदारांचं आहे, ज्यांनी कपिल पाटीलला दोन वेळा संधी दिली आणि आता तिसऱ्या वेळेसाठी रस्त्यावर आणलेलं आहे.
The report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.